नमस्कार. चैतन्य खूपच अस्वस्थ असतो, कारण त्याला सारखं सारखं आठवत असतं मधुभाऊ अर्जुनसोबत कसे वागले. मधुभाऊंना मनवण्यासाठी अर्जुन त्यांच्या घरी सुद्धा गेलेला असतो, पण मधुभाऊंनी मात्र कुत्र्यासारखं त्याला हाकललेलं असतं. तेव्हा अर्जुनने मधुभाऊंना ठणकावून सांगितलेलं असतं, एक ना एक दिवस तुम्ही आमच्या नात्याला नक्की स्वीकाराल, पण तोपर्यंत माझी माझ्या मिसेस सायलींना तुम्ही सांभाळा. नंतर मग मी स्वतः येऊन माझ्या मिसेस सायलींना इथून घेऊन जाईन. चैतन्याच्या कानात नुसते हे शब्द गुणगुणत असतात. तो म्हणत असतो, मान्य आहे ना अर्जुन सायली चुकले, त्यांनी चूक केली, पण त्यांची चूक एवढी मोठी होती की त्यांना माफ करू शकत नाहीत. मला खरंच कमाल वाटते. मी बोलायला पाहिजे का मावशीशी? मी जर का बोललो तर ती माझं बोलणं ऐकून घेईल, समजून घेईल. खरं सांगायचं तर ती समजवण्याच्या पलीकडे गेली आहे, पण तरीसुद्धा मला माझं बोलणं त्यांना सांगायचं आहे, त्यां तिला पटवून द्यायचं आहे. आणि तो तसाच उठतो आणि सरळ कल्पनाच्या बेडरूममध्ये जातो. कल्पना बेडवरती बसलेली असते. त्याच वेळेला चैतन्य कल्पनाला म्हणतो, मावशी जरा येऊ का, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा कल्पना बोलते, माझ्या बेडरूममध्ये यायला तुला कधीपासून परमिशन हवी लागली? तू कधी येऊ शकतोस बाळा? जसा माझा अर्जुन, जसा माझा अश्विन, तसाच माझ्यासाठी तू आहेस. तेव्हा चैतन्य कल्पनाजवळ जातो आणि कल्पनाला बोलतो, मावशी हा तुझ्या मनाचा मोठेपणा झाला की तू मला तुझ्या मुलासारखं मानतेस, पण त्याच मुलाच्या हक्काने आज मी तुला एक गोष्ट समजवणार आहे. तेव्हा कल्पना बोलते, हे बघ, त्या मुलीबद्दल जर का तू बोलणार असशील तर मला तुझ्याशी नाही बोलायचं. तेव्हा चैतन्य बोलतो, कोण मुलगी? मावशी अगं तिचं नाव घ्यायला सुद्धा तुला त्रास होतो. ज्या मुलीने तुझ्या प्रत्येक गोष्टी मानल्या, तुझं मन जपलं, तू तिला आपल्या मुलीचं स्थान दिलंस, त्या मुलीचं नाव घ्यायला तुला आज एवढा त्रास व्हायला लागलाय. खरंच मावशी मला खूप वाईट वाटतं, तू असं कसं काय बोलू शकतेस? मला खरंच या गोष्टीचं खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय की माझी मावशी अशा पद्धतीने विचार करते. तेव्हा कल्पना बोलते, विचार करते म्हणजे विचार करायला भाग पाडलं. ज्या मुलीवरती विश्वास ठेवला तिला माझ्या मुलीचं स्थान दिलं, त्या मुलीने काय केलं? माझा विश्वासघात केला. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून ती या घरात आली. अरे ज्या मुलीला मी या घरच्या सुनेचा मान देत होती ती तर फक्त एका वर्षाची पाहुणी होती.
आणि तिला मी घराबाहेर हकललं, यात मला काही गैर वाटत नाही. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, मावशी तुझ्या मुलाचा हट्ट तुला नक्कीच माहिती आहे. तुझा मुलगा जर का एकदा हट्टाला पेटला तर तो ऐकत नाही, कोणाचाच ऐकत नाही, तुला माहिती आहे. अगं सायली वहिनीनी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला नकार दिला होता, पण एखाद्या मुलीचा बाप जर का जेलमध्ये असेल तर ती मुलगी काय करणार? त्या मुलीला तर असंच वाटणार ना की आपल्या वडिलांनी जेलमधून बाहेर यावं, आणि तोच विचार त्या मुलीने केला. अगं कोणत्या मुलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरात यावंसं वाटेल? अगं लग्न म्हणजे मुलींचं स्वप्न असतं, पण सायली वहिनीने ते स्वप्न धुळीस मिळवलं आणि तिने काय स्वीकारलं? Contract marriage. अगं तिला सुद्धा हौस नव्हती, पण तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ते तिच्या वडिलांसाठी. अगं जी आपल्या वडिलांवरती एवढं प्रेम करते, जी आपल्या वडिलांसाठी आपल्या आयुष्याचा सुद्धा विचार करत नाही, त्या मुलीवरती तू संशय घेतलास, तिला म्हणतेस तू की ती संस्कारी नाही. खरंच तुझ्या मनाला विचार, खरोखर जर का ती संस्कारी नसती तर या घरात तिने कोणतं नाही कोणतं तरी वादळ आणलंच असतं ना. पण तिने या घराला जोडण्याचा प्रयत्न केला, या घरातल्या प्रत्येक माणसाच्या मनात तिने स्थान मिळवलं. एवढंच काय, अगं जरा विचार कर तू, प्रतिमा आत्याला आपण किती वर्ष शोधत होतो, पण प्रतिमा आत्याला तिने शोधून आणलं. तुला कळतंय का मावशी, तू जिला गमावलंयस ना तो हिरा आहे हिरा, आणि त्या हिऱ्याला पारखायला तू चुकलीस, अर्जुन नाही. अर्जुनला त्याच्या प्रेमाची जाणीव वेळीच झाली होती. तिने तिच्या सुनेची कर्तव्य पार पाडली, पण आई म्हणून जर का कोणी कमी पडलं असेल तर ती तू मावशी. कारण जेव्हा हे सगळं सत्य सर्वांच्या समोर आलं तेव्हा तिच्या मनात कुठेतरी वाटलं असेल ना की आपली आई आपल्या सोबत असणार, ती आपल्याला समजून घेणार. पण काय केलंस तू त्यावेळेला मात्र तूच सगळं काही विस्कटून टाकलंस, तूच तिला हाताला धरलंस आणि घराबाहेर काढलंस. तेव्हा कल्पना एकदम शांत झालेली असते, तिला काय बोलावं तेच मुळात समजत नसतं, तिच्या तोंडातून एकही शब्द येत नसतो. त्याच वेळेला चैतन्य बोलतो, काय झालं, बोलती बंद झाली? खरं सांगायचं तर सायली वहिनी, सायली वहिनीच्या संस्कारांवरती तू आक्षेप घेतलास, पण तिने संस्कार विसरून कोणतीच गोष्ट केलेली नाही. ती कायम तुमच्या सोबतच राहिली, कायम तुमच्या सोबतच होती. पण तुम्ही मात्र जेव्हा तिला गरज होती तेव्हा तिला एकटं पाडलं.
तेव्हा कल्पना शांत असते. बाहेरून अस्मिता हे सर्व ऐकत असते. अस्मिता आत जाते आणि म्हणते, चैतन्य तू काय करतोयस कळतंय का? ह्या आमचा पर्सनल मॅटर आहे, तू बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र चैतन्य मोठ्याने बोलतो, मी माझ्या मावशीशी बोलतोय आणि तुला दाराच्या आडून ऐकायची गरज नव्हती. अस्मिताई एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या भावाचा भविष्याचा विचार करता येत नसेल ना तर त्याच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस. आणि जर का तसा प्रयत्न केलास ना तर बघ, मित्र म्हणून मी काय करेन मला माहिती नाही. अस्मिताई प्लीज जा इथून, मला तुझं तोंड सुद्धा बघायचं इच्छा नाही. मुळात बहीण म्हणून मला तुझी आज लाज वाटते. त्या प्रियाच्या त्या तन्वीच्या नादाला लागतेस आणि स्वतःच्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त करतेस, याला काही अर्थ नाही अगं. खरं सांगायचं तर स्वतःहून जरा विचार करायला पाहिजे होतीस. आपल्या भावाचं सुख कशात आहे, आपला भाऊ कशामुळे सुखी राहू शकतो? पण नाही, तुला मात्र स्वतःच खरं करायचं होतं. का तर तुला सायलीचा राग येतो म्हणून, म्हणून ते तिला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलेस. मला मावशी हिच्याकडून अपेक्षाच नाही, कारण मुळात अस्मिताईचा स्वभावच तो आहे. तेव्हा अस्मिता तिथून रागाने निघून गेलेली असते. त्याच वेळेला चैतन्य कल्पनाला बोलतो, मावशी काय ठरवलंयस? अगं तू जरा विचार करायला पाहिजेस. ज्या मुलीचे वडील जेलमध्ये आहेत त्यांना सोडवण्यासाठी जर का ती मुलगी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू शकते तर ती आपलं नातं टिकवण्यासाठी कोणत्याही कोण कोणतीही गोष्ट हद्दपार करू शकते. तेव्हा मात्र कल्पना चैतन्याला म्हणते, चैतन्य डोळे उघडलेस तू माझे. चैतन्य अरे केवढी मोठी चूक करून बसलीये मी. मी माझ्या मुलाचं सुख ओळखू शकले नाही. अरे डोळ्यावरती एक वेगळीच पट्टी बांधून ठेवली होती, ती पट्टी मात्र आज तू उतरलीस. मला खरंच खूप भारी वाटतंय चैतन्य, मला माझ्या सायलीला भेटायचं आहे. तेव्हा चैतन्य बोलतो, मावशी मला खरंच खूप बरं वाटलं की तू आज माझी सायली बोललीस. मावशी अजून सुद्धा वेळ गेली नाही, आपण मधुभाऊंजवळ जाऊन बोलूया. तेव्हा कल्पना बोलते, हो मी यायला तयार आहे. आणि कल्पना आणि चैतन्य तिथून निघालेले असतात. इकडे अर्जुन मात्र स्वतःशीच म्हणत असतो, मिसेस सायली थोड्या दिवसाच्या पाहुण्यात तुम्ही तिकडे, लवकरच थाटामाटात मी तुम्हाला सुभेदारांच्या घरात हक्काने घेऊन येणार, तेही हक्काची सून म्हणून. तुम्ही काळजीच करू नका, तुमचा अर्जुन आता काही केल्यास शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो आणि इकडे सायली सुद्धा जेवायला बसलेली असते, पण सायलीच्या कानात नुसते अर्जुनचे शब्द गुणगुणत असतात. अर्जुन म्हणालेला असतो, मिसेस सायली, मी तुमच्याजवळ फक्त एकच निरोप ठेवतोय, फक्त थोड्या दिवसाच्या पाहुण्यात तुम्ही इथे. मधुभाऊ, मी मिसेस सायलीना तुमच्याजवळ थोड्या दिवसांसाठी ठेवतोय, फक्त तोपर्यंत तुम्ही माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या. हे शब्द तिच्या कानात गुणगुणत असतात. तिचं जेवणात लक्ष नसतं. त्याच वेळेला मधुभाऊ कुसुमला बोलतात, कुसुम जरा सांग, नसत्या गोष्टीमध्ये मन रमवून ठेवू नये, कारण स्वप्न कधीच खरी होत नसतात. तेव्हा मात्र कुसुमताई लगेच मधुभाऊंना बोलतात, मधुभाऊ स्वप्नही खरी होतात आणि मला पूर्णपणे खात्री आहे देव सुद्धा एवढा निष्ठुर नाही, तो एक ना एक दिवस अर्जुन आणि सायलीला एकत्र आणणार. आणि तेवढ्यात कल्पना मोठ्याने हाक मारते, सायली. तेव्हा सायलीचे कान आतुरतात आणि सायली पाठी वळून बघते. तेव्हा कल्पना उभी असते. तेव्हा सायली जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन कल्पनाला मिठी मारते आणि कल्पनाला मिठी मारून ती खूप रडत असते आणि म्हणत असते, आई, आई मला माफ करा, मी जे काही केलं ते मुद्दामून नाही केलं आई, जे काही झालं, जे काही केलं ते चुकून झालं आई. खरं सांगायचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हा एक फक्त कागद होता, पण त्याच्यात त्याचं माझ्या माझ्यासाठी काहीच महत्व नव्हतं आई. मी त्या घराला आपलंसं मानलेलं. मी सायली अर्जुन सुभेदार आहे एवढंच मी कायम लक्षात ठेवलेलं, सुभेदारांची सून आहे हे सांगताना मला खूप आनंद व्हायचा. आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आई, मी तुम्हाला नाही फसवलं, माझं अर्जुन सरांवरती खूप मनापासून प्रेम आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो सायली हो, मला कळलंय बाळा, ते तुला मला सांगायची गरज नाही. बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आईच्या हातून खूप मोठी चूक झाली, पण या आईला तू माफ करशील का? आणि कल्पना सायली समोर हात जोडते. तेव्हा मात्र सायली म्हणते, आई तुमचे हे हात माझ्या डोक्यावर ठे- आशीर्वाद देण्यासाठी ठेवायचे आहेत, माझ्या समोर हात जोडण्यासाठी नाही. त्यामुळे यापुढे कधीच तुम्ही माझ्या समोर हात जोडायची गरज नाही. तेवढ्यात मात्र मधुभाऊ बोलतात, कशाला आला तिथे, माझ्या मुलीचे संस्कार काढलेत, माझ्या मुलीला परपटत घराबाहेर काढलं आणि आता तिला जवळ घेऊन तिच्यावरती माया करताय. तेव्हा मात्र कल्पना मधुभाऊंसमोर हात जोडते आणि मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ चुकलं माझं, मी माझ्या सुनेला ओळखायला चुकले, पण मधुभाऊ आज हक्काने तुमच्याकडे गोष्ट मागायला आले, ती म्हणजे मी सायलीला अर्जुनसाठी मागणी घालायला आले. माझ्या अर्जुनच्या हातात तुमच्या सायलीचा हात द्या, माझ्या अर्जुन कायम तिची चांगलीच काळजी घेईल, तुमची सायली आमच्या घरात कायम खुश राहील. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, कल्पनाताई अहो कसा देऊ मी तुमच्या हातात हात, खरं सांगा अहो पूर्णाजीला हे कधी मान्य होणार आहे? पूर्णाजी खरोखर माझ्या सायलीला समजून घेणार आहेत का? जरा स्वतःच्या मनाला विचारा. जर का तुमच्या मनाला असं वाटत असेल की पूर्णाजी माझ्या सायलीला समजून घेतील, तर मग मी स्वतः माझ्या सायलीचा हात तुमच्या अर्जुनच्या हातात द्यायला तयार आहे. तेव्हा मात्र सायली काहीच बोलत नसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मधुभाऊ, कल्पना आणि चैतन्य सुभेदार कुटुंबाला समजवण्यात यशस्वी होतील का आणि सायली आणि अर्जुनला एकत्र आणतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.